श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी सेवा कशी करायची, स्वामी सेवेला सुरुवात कशी करायची, आम्ही वर्किंग आहोत, आम्हाला लहान मुलं आहेत, आम्ही दादा आहोत, आम्हाला वेळ मिळत नाही, मी विधवा आहे, आम्ही मुलं आहोत, आम्ही कॉलेजचे आहोत. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही ज्या ज्या आपण याच्यामध्ये आहात की वर्किंग हाऊस वाईफ येथे सगळं आपण कशा कशा पद्धतीने डे टू डे लाईफमध्ये कशा पद्धतीने मॅनेज करू शकतो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायला मिळेल. त्याचबरोबर बरेच जण नियमांच्या बंधनामुळे किंवा बऱ्याचशा नियमांच्या भीतीमुळे स्वामी सेवेमध्ये येण्यासाठी घाबरतात. तर तुम्हाला सुद्धा तुमच्या प्रश्नांचे उत्तर इथे मिळून जाईल आणि त्याचं सोल्युशन सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि अगदी न भीता श्रद्धेने विश्वासाने 100% म्हणजे तुम्ही आपण जे म्हणतो ना भक्तीने किंवा अंतःकरणातून तुम्ही स्वामी सेवा कराल आणि स्वामी सेवेचा अनुभव जे आहे ते तुम्हाला 100% काय 1001% येईल. तुमचे जे गुरु पाठबळ आहे ते स्ट्रॉंग होईल आणि जेव्हा आपलं गुरु पाठबळ स्ट्रॉंग होतं तेव्हा आयुष्यामध्ये आपल्याला कोणतीच गोष्ट अशक्य वाटत नाही. सुख, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती आपल्याला आयुष्यामध्ये होते. आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह निगेटिव्ह असतील आणि जर फक्त गुरु ग्रह पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव आहे तो आपल्या आयुष्यावर हवा तेवढा पडत नाही. का पडत नाही? तर आपला गुरुग्रह जो असतो तो स्ट्रॉंग असतो या कारणाने. तर बघा, आयुष्यामध्ये गुरुला खूप जास्त महत्व आहे. एक वेळा जर देव आपल्यावर रागावले, रुष्ट झाले तर गुरु आपलं रक्षण करतात. पण जर गुरु आपल्यावर कोकले, जर गुरूंची सेवा आपण केली नाही, गुरु रागावले तर देव सुद्धा काही करू शकत नाहीत. एवढं गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये महत्व आहे. तर बघा, स्वामींची सेवा करायची आहे. मग दिवसभर मी सेवा केली किंवा खूप वेळ दिला तर मला स्वामींची प्रचिती लवकर येईल, स्वामींचे अनुभव मला लवकर येतील आणि स्वामी मला पावतील का? तर नाही. सुरुवातीला ही गोष्ट तुम्ही मनातून काढून टाका. बघा, एक समजा आपण दोन व्यक्ती आहोत. एक व्यक्ती 24 तास स्वामींची सेवा करते, 12 तास, 8 तास सेवा करते आणि दुसरी व्यक्ती आहे ती फक्त दिवसातून एक वेळा स्वामींचा कोणताही स्तोत्र असेल, मंत्र असेल ते बोलते. ही पण करते सेवा, ती पण करते सेवा, पण ही जास्त वेळ करते आणि ती कमी वेळ करते. पण जी व्यक्ती जास्त वेळ सेवा करते, बऱ्याच वेळेला प्रत्येकाचं असं आहे असं नाही, पण मी बऱ्याच वेळेला सांगते की त्यांचं लक्ष लागत नाही. त्यांचं काय असतं की मी जास्त केली म्हणजे मला अनुभव येणार, म्हणजे जी जास्त करते सेवा करते तिचं काय तर मला अनुभव पाहिजे. सेवेपेक्षा काय मन कशामध्ये आहे? अनुभवात आहे, सेवेमध्ये नाही. पण जी व्यक्ती फक्त एक वेळा स्तोत्र किंवा मंत्र बोलते त्यावेळेला ती अगदी मनापासून बोलते, अंतःकरणापासून, की डायरेक्ट स्वामीपर्यंत जाऊन पोहोचते. तर या व्यक्तीला जे आहे ते स्वामी सेवेचे अनुभव सर्वात लवकर आणि फास्ट येतील.
कारण का त्यांनी अंतःकरणापासून एकच वेळा एकच स्तोत्र म्हटलं, एकाच वेळा नाम जपाचा उच्चार केला, पण तो अंतःकरणापासून केला. याचा अर्थ काय, स्वामी सेवेमध्ये कोणताही लालच, मी असं करेन, मी तसं करेन, हे नाही. इथे फक्त भक्ती, श्रद्धा आणि अंतःकरणातून विश्वास, स्वामींना शरण जाणे याच गोष्टी काम करतात, बाकी काही नाही. आणि बऱ्याच वेळेला जे आता तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे, स्वामी सेवेमध्ये यायचं आहे, तर आपण कोणाचा तरी अनुभव ऐकलेला असतो किंवा कोणीतरी सांगितलेलं असतं, मी हे व्रत केलं, मी हे स्तोत्र वाचलं, मला एवढ्या दिवसात, माझं एवढ्या दिवसात काम झालं. मग तेव्हा आपण आपल्या माइंडमध्ये काय येतं की मला सेवा करायची आहे, हेच व्रत करायचं आहे, त्यांना एवढ्या दिवसात अनुभव आला म्हणून मला पण तेवढ्याच दिवसात अनुभव यायला पाहिजे. आणि बऱ्याच जणांना तर असं असतं की ताई दिवस सांगा की मी किती दिवस सेवा करू, आतापर्यंत आपण काहीच केलेलं नसतं, आपण डायरेक्ट स्वामी सेवेमध्ये येतो आणि तिथे सुद्धा आपण दिवसांचे बंधन लावतो. तर चला सांगायचं म्हणून बरेच जण काय करतात की कमीत कमी 21 दिवस करा, 40 दिवस करा, पण प्रॅक्टिकली तुम्ही स्वतः विचार करा, 21 दिवस तर त्या स्तोत्राचा, त्या मंत्राचा अर्थ समजायलाच आपल्याला लागतात. ते 21 दिवस स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांच्यावर श्रद्धा बसण्यासाठी, विश्वास बसण्यासाठी, आपलं मन एकाग्र होण्यासाठी लागतात. मग तुम्हाला 21व्या दिवशी स्वामी लगेच वरून खाली दिसतील आणि लगेच तुमच्या सगळं संपणार आणि आता सगळं हे पूर्ण होणार असं होईल का? आपण याचा विचार करायचा, कधीतरी आपण याचा विचार करायचा. त्यामुळे स्वामी सेवेमध्ये येणं खूप सोपं आहे. आपण ऐकून असाल, बघून असाल, पण स्वामी सेवेमध्ये टिकून राहणं खूप अवघड आहे. आणि जो भक्त सेवेकरी स्वामी सेवेमध्ये टिकून राहतो त्याला आयुष्यामध्ये कोणत्या देवी देवतांकडे किंवा स्वामींकडे मला महाराज हे द्या अशी मागायची गरज पडत नाही. न मागता स्वामी त्या सेवेकऱ्याला अगदी भरभरून देतात. फक्त ते पेशन्स, तो विश्वास स्वामीप्रती आणि स्वामींना शरण जाणं महत्वाचं आहे. 21 दिवस सेवा करतो, 40 दिवसांची सेवा करतो, मी 40 दिवस केलं, मला तर काहीच झालं नाही असं सगळीकडे सांगत फिरतो. आपण हे विचार केलाय का की मी अगोदर सांगितलं की ते दिवस तुझं मन एकाग्र होण्यामध्ये गेले आहेत, त्या 21 दिवसांमध्ये तू फक्त माझी इच्छा पूर्ण करावी म्हणून सेवा केलेली आहे. म्हणून आपल्याला अनुभव आलेले स्वामी सेवा खोटी नाहीये किंवा स्वामी सेवेमध्ये काही नाहीये, आपल्या सेवेमध्ये आपल्यामध्ये चूक आहे म्हणून आपल्याला अनुभव आला नाही, ही गोष्ट आपण एक्सेप्ट करायची आणि स्वामी सेवा करायची. आता स्वामी सेवा म्हणजे काय, कशी करायची, तर रोज आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळ जप करायचा आहे. आता याचं पण मी तुम्हाला सांगते सोल्युशन. बरेच जण म्हणतील रोज कसं शक्य आहे, आम्हाला वेळ नाही, जॉब आहे, मुलं आहेत, याचे उत्तर तुम्हाला मिळणार आहेत. स्वामी चरित्र सारामृत या दिव्य पवित्र ग्रंथाचे रोज 3 अध्याय क्रमशः वाचायचे असतात. रोज 3 अध्याय वाचायचे असतात आणि स्वामींचा जो तारक मंत्र आहे तो 11 वेळेस म्हणायचा असतो. दिवसभरामध्ये आपल्या वेळेनुसार म्हणजे टप्प्याटप्प्याने सुद्धा आपण या सेवा करू शकतो. म्हणजे असं नाही की एक वेळा बसला म्हणजे सगळ्या सेवा करा. आपल्या वेळेनुसार सकाळी तुम्ही 11 माळी जप केला तर दुपारच्या वेळेमध्ये तुम्ही काम वगैरे आवरले, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधील क्रमशः 3 अध्याय पठण केले, संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला तारक मंत्र, या पद्धतीने आपण आपल्या वेळेनुसार सेवा ज्या आहे त्या डिवाइड करायच्या असतात. ही अतिशय महत्वाची गोष्ट, कारण बरेच जण घाबरतात, एकत्र एवढं कसं शक्य काय. आता तुम्ही वर्किंग वुमन आहात, लहान बाळ आहे, काही तुम्हाला वेळ नाही. आता मी तुम्हाला असं सांगणार नाही, म्हणणार नाही की नाही तुम्ही असंच करा, कारण आपल्यावरून आपण ओळखायचं आणि ते सांगायचं असतं. तर आपण कसं करायचं, रोज एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. रोज एक माळ जरी केली तरी पण गुरुवारच्या दिवशी मात्र, गुरुवार हा स्वामींचा वार आहे, या दिवशी तुम्हाला वेळ असू देत नसू देत वेळ काढून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ या सारामृत ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय वाचायचे आहेत. त्याला खूप काही असा वेळ लागत नाही, पण तेही तुम्हाला शक्य नसेल तर रोज तुम्ही फक्त एक अध्याय वाचा. रोज एक एक असा, आज एक, उद्या दुसरा, परवा तिसरा, असं तुम्हाला रोज एक अध्याय वाचला तरी चालेल, असं तुम्हाला चालू ठेवायचं आहे. आणि गुरुवारी काय करायचं, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पाठ करायचा. 1.5 ते 2 तास लागतात, जास्त काही लागत नाही. तर हा पाठ करायचा, आपल्या वेळेनुसार करा, वेळेचं काही बंधन नाही, हे तर आपण करू शकतो. आणि समजा मध्ये तुमचे 6 अध्याय वाचून झाले आणि 7व्या दिवशी गुरुवार आला तर 6 अध्याय तिथे स्टॉप करायचे आणि गुरुवारी पूर्ण पाठ करायचा आणि परत शुक्रवारी 7वा अध्याय वाचायला सुरुवात करायची आणि तिथून रोज पुढचे अध्याय चालू ठेवायचे. आणि तारक मंत्र जो आहे तो रोज आपल्याला 11 वेळा म्हणायचा. 11 वेळा शक्य नसेल तर 3 वेळा म्हणा, पण गुरुवारी मात्र 11 वेळा म्हणायचा आहे. या पद्धतीने आपण सेवा करू शकतो. पण मला जमतच नाही, मला वेळ नाही म्हणून मी करणार नाही असं करू नका. सुरुवात तर करा, आपोआप तुम्ही स्वामींना शरण जाल, स्वामी तुमच्याकडून सेवा करून घेतील, त्यांच्यावरच सोपवा, ते तुमच्याकडून नक्की सेवा करून घेतील. तुम्हाला वेळही मिळेल, सगळं काही, पण तुम्ही सेवेमध्ये तरी या. आता नियमांचं वर्णन की ब्रह्मचार्यांचं पालन करायचं का, कांदा लसूण खाऊ शकतो का, नॉनव्हेज खाऊ शकतो का, दुसऱ्यांच्या घरचं खाल्लं तर चालेल का. पहिली गोष्ट तर या स्वामींच्या नित्यसेवेसाठी ब्रह्मचार्यांचं पालन करण्याची गरज नाही. नॉनव्हेज स्वामी सेवा असेल, दत्त सेवा असेल, यामध्ये नॉनव्हेज वर्ज्य आहे. पण बघा आता आम्हाला सेवा पण करायची आहे, आम्ही नॉनव्हेज नाही सोडू शकत, मग आम्ही सेवा करायची नाही का? प्रत्येक जण या भीतीने येत नाहीत. खरं तर नॉनव्हेज सोडायचं पण तुम्ही सेवाच करणार नाही, पण मी नॉनव्हेज सोडणार नाही, मी सेवा सोडेल पण नॉनव्हेज सोडणार नाही, हे असं होतं. मग तुम्ही काय करू शकता, सकाळी स्नान झालं की आपल्या ज्या सेवा आहेत त्या करून घ्यायच्या आणि मग दिवसभर तुम्हाला काय करायचे ते करायचं. परत दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झालं की आपल्या सेवा करून घ्यायच्या आणि मग काय असेल ते तुमचं तुम्ही करू शकता.
हे सोल्युशन सांगितलं की तुम्ही स्वामी सेवेपासून वंचित राहू नका, या पण काहीतरी ऍडजस्ट करून काहीतरी मार्ग काढू त्यासाठी. त्यानंतर गावाला गेलोत, जिथे गेलो तिथे स्वामी सेवा करा, काहीही हरकत नाही. पिरियड्स आले, सुतूक आले, स्टॉप करा, ते संपलं की तिथून पुढे सुरू करा. या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने काहीही बर्डन न घेता स्वामी सेवा करा. स्वामी सेवेमध्ये या, तेथे टिकून राहा, स्वामींना शरण जा. तुमच्याकडून किती सेवा करून घ्यायची, तुम्हाला काय कधी प्रचिती द्यायची, कधी अनुभव द्यायचे, हे सगळं स्वामींवर सोडा. फक्त आपण स्वामी सेवेमध्ये या आणि श्रद्धेने ही सेवा करा आणि बघा पुढचे मार्ग जे आहेत ते तुम्हाला आपोआप मिळत जातील. स्वामी चरित्र सारामृत जे पुस्तक आहे ते तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. त्याच्यामध्ये स्तोत्र मंत्र तुम्हाला मिळून जाईल. तारक मंत्र तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळेल. या पद्धतीने आपण ज्या सेवा आहेत त्या करू शकतो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.